तुम्हाला शाळेत काय शिकवले गेले? इतिहास, भूगोल, गणित. पण तुम्हाला कोणी हे शिकवले का की पैसे कसे कमवायचे? किंवा त्याहीपेक्षा महत्त्वाचे, श्रीमंत माणसासारखा विचार कसा करायचा? नाही. आपल्याला शिकवले गेले, खूप अभ्यास करा, चांगली नोकरी मिळवा आणि कष्ट करा. पण जर फक्त कष्टाने माणूस श्रीमंत झाला असता, तर रस्त्यावर दगड फोडणारा मजूर जगातील सर्वात श्रीमंत माणूस असता. सत्य हे आहे की तुम्ही गरीब विचारसरणी, पुअर माइंडसेट घेऊन श्रीमंत होऊ शकत नाही. तुम्ही कितीही कष्ट करा, जर तुमचे सॉफ्टवेअर जुने असेल तर तुम्हाला नवीन रिझल्ट मिळणार नाही. आज आपण ज्या पुस्तकाचा सारांश पाहणार आहोत, ते तुम्हाला पैसे कमवण्याचे टेक्निक नाही, तर पैसे कमवण्याचे मानसशास्त्र, सायकॉलॉजी शिकवणार आहे. Train Your Brain to Make More Money. श्रीमंत होण्यासाठी तुमच्या मेंदूला कसे ट्रेन करायचे. हे पुस्तक त्यांच्यासाठी आहे जे कष्टाला घाबरत नाहीत, पण ज्यांना योग्य रिझल्ट मिळत नाहीये, जे आर्थिक स्वातंत्र्याची स्वप्ने पाहतात. तयार आहात तुमच्या मेंदूचे आर्थिक प्रोग्रामिंग बदलण्यासाठी? चला तर मग सुरू करूया. अध्याय एक, पैसा मनातून सुरू होतो. Money begins in the mind. पैसा तुमच्या बँक अकाउंटमध्ये सुरू होत नाही, तो तुमच्या मनात सुरू होतो. तुमची सध्याची आर्थिक परिस्थिती ही तुमच्या विचारांचे प्रतिबिंब आहे. जर तुमचे विचार गरीब असतील, तर तुमचे बँक बॅलन्स कधीही श्रीमंत होऊ शकत नाही. लेखक म्हणतात, "Income is limited by identity, not opportunity." तुमचे उत्पन्न हे संधीमुळे नाही, तर तुमच्या ओळखीमुळे मर्यादित असते. जर तुम्हाला वाटत असेल की मी महिन्याला फक्त वीस हजार कमवण्याच्या लायकीचा आहे, तर जग तुम्हाला वीस हजारपेक्षा एक रुपाही जास्त देणार नाही. आणि जर चुकून तुम्हाला जास्त पैसे मिळालेच, लॉटरी किंवा बोनस, तर तुम्ही ते गमावून बसाल, कारण तुमचे पात्र लहान आहे. श्रीमंत लोक श्रीमंत होतात कारण त्यांनी स्वतःला तसे प्रोग्राम केले आहे. त्यांना माहीत आहे की ते संपत्तीसाठी पात्र आहेत. तुम्ही स्वतःला काय सांगता? पैसा झाडावर उगवत नाही, श्रीमंत लोक लबाड असतात, आपल्या नशिबात पैसा नाही. हे विचार हीच तुमची गरिबी आहे. जोपर्यंत तुम्ही हे विचार बदलत नाही, तोपर्यंत तुम्ही कितीही ओव्हरटाईम करा, कितीही पार्ट टाइम जॉब करा, तुम्ही श्रीमंत होणार नाही. पैसा हे एक ऊर्जा आहे आणि ऊर्जा तिथेच जाते जिथे तिला बोलावले जाते. तुमचे विचार हे चुंबक आहेत. तुम्ही पैशाला आकर्षित करत आहात की दूर ढकलत आहात? अध्याय दोन, मेंदूचे रिप्रोग्रामिंग, रिप्रोग्रामिंग your brain. तुमचा मेंदू एका कॉम्प्युटरसारखा आहे आणि तुमचे विचार हे त्यातील सॉफ्टवेअर आहेत. लहानपणापासून तुमच्या डोक्यात काही कोड टाकले गेले आहेत, आई वडिलांनी, शिक्षकांनी, समाजाने. पैसा सर्व वाईट गोष्टींचे मूळ आहे. साधी राहणी उच्च विचारसरणी. अंथरूण पाहून पाय पसरावे. हे व्हायरस आहेत. हे व्हायरस तुम्हाला श्रीमंत होण्यापासून रोखत आहेत. पण चांगली बातमी ही आहे की तुम्ही हे सॉफ्टवेअर बदलू शकता. तुम्ही जुने कोड डिलीट करू शकता आणि नवीन कोड इन्स्टॉल करू शकता. कसे? पुनरावृत्तीने. मेंदूला सत्य आणि कल्पना यातील फरक कळत नाही.
जर तुम्ही रोज स्वतःला सांगितले, मी श्रीमंत आहे, मी पैशाला आकर्षित करतो, तर सुरुवातीला तुमचे मन म्हणेल, खोटे बोलू नकोस. पण जर तुम्ही ते शंभर वेळा, हजार वेळा बोललात, तर मेंदू त्यावर विश्वास ठेवू लागेल. आणि एकदा का मेंदूने विश्वास ठेवला की तो तुम्हाला अशा संधी दाखवू लागेल ज्या तुम्हाला आधी दिसत नव्हत्या. श्रीमंत लोक हेच करतात. ते व्हिज्युअलायझेशन करतात. ते स्वतःला श्रीमंत म्हणून पाहतात, अगदी ते श्रीमंत होण्याआधीच. तुम्हाला तुमच्या मेंदूला ट्रेन करावे लागेल. त्याला सांगा की पैसा चांगला आहे, पैसा स्वातंत्र्य आहे, पैसा ताकद आहे. अध्याय तीन, पैशाशी तुमचे नाते, your relationship with money. पैसा हे एक नाते आहे. जसे तुमचे तुमच्या जोडीदाराशी नाते असते, तसेच तुमचे पैशाशी नाते असते. जर तुम्ही तुमच्या जोडीदाराला सतत म्हणालात, तू मला आवडत नाहीस, तू खूप त्रास देतोस, तू माझ्याकडे कधीच येत नाहीस, तर तुमचा जोडीदार तुमच्यासोबत राहील का? नाही, तो पळून जाईल. मग पैशाचे काय? तुम्ही पैशाला काय सांगता? बिलांचा कंटाळा आलाय, माझ्याकडे कधीच पुरेसे पैसे नसतात, पैसा फक्त टेन्शन देतो. तुम्ही पैशाचा तिरस्कार करत आहात आणि म्हणून पैसा तुमच्यापासून लांब पळत आहे. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल तर तुम्हाला पैशावर प्रेम करावे लागेल. लोभ नाही, प्रेम, आदर, रिस्पेक्ट. जेव्हा बिल येते तेव्हा चिडू नका, आभार माना. देवा, तुझे आभार की हे बिल भरण्याइतके पैसे माझ्याकडे आहेत. मी या पैशाच्या बदल्यात वीज वापरली, पाणी वापरले. जेव्हा तुम्ही पैशाचा आदर करता तेव्हा पैसा तुमचा आदर करतो, तो तुमच्याकडे राहायला येतो. पैसा अशा लोकांकडे जातो जे त्याची काळजी घेतात, जे त्याचे नियोजन करतात, जे त्याला वाढवतात. आजपासून पैशाला शिव्या देणे बंद करा, त्याचे स्वागत करा. त्याला म्हणा, तू माझा मित्र आहेस आणि आपण मिळून खूप काही करू शकतो. अध्याय चार, मानसिक चित्रपट, the mental movie. तुम्ही सकाळी उठल्यावर पहिला विचार काय करता? आज किती काम आहे, आज किती कटकट आहे, माझ्याकडे पैसे नाहीत. तुम्ही तुमच्या मनात एक गरिबीचा चित्रपट चालवत असता आणि तुमचा मेंदू तो चित्रपट सत्यात उतरवतो. श्रीमंत लोक काय करतात? ते सकाळी उठल्यावर एक वेगळा चित्रपट चालवतात. ते डोळे बंद करतात आणि पाहतात, माझ्या बँक अकाउंटमध्ये करोडो रुपये आहेत, मी माझ्या स्वप्नातल्या घरात राहत आहे, मी माझ्या कुटुंबासोबत आनंदी आहे. ते फक्त पाहत नाहीत, ते अनुभवतात. ते त्या पैशाचा आनंद अनुभवतात, जणू काही तो त्यांना आधीच मिळाला आहे. याला व्हिज्युअलायझेशन म्हणतात. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट स्पष्टपणे पाहता आणि ती भावनांनी भरता, तेव्हा तुमचा मेंदू त्या गोष्टीला सत्य मानू लागतो आणि मग तो तुम्हाला अशा आयडिया देतो, अशा लोकांकडे नेतो जे तुम्हाला ते सत्य करण्यास मदत करतात. तुम्ही म्हणाल, हे तर दिवास्वप्न आहे. नाही, दिवास्वप्न म्हणजे फक्त विचार करणे आणि काहीच न करणे. व्हिज्युअलायझेशन म्हणजे मानसिक तयारी. ऑलिम्पिक खेळाडू धावण्याआधी मनातल्या मनात ती शर्यत जिंकताना पाहतात, त्यामुळे त्यांचे स्नायू तयार होतात.
तुम्हालाही तेच करायचे आहे. रोज सकाळी पाच मिनिटे तुमचा श्रीमंतीचा चित्रपट प्ले करा. स्वतःला यशस्वी होताना पहा आणि बघा तुमचे आयुष्य त्या चित्रपटासारखे कसे बनते. अध्याय पाच, पुनरावृत्तीची ताकद. तुम्ही जिममध्ये एक दिवस जाऊन बॉडीबिल्डर बनू शकता का? नाही. तुम्ही एक दिवस चांगले जेवून निरोगी होऊ शकता का? नाही. मग तुम्ही एक दिवस पॉझिटिव्ह विचार करून श्रीमंत कसे व्हाल? श्रीमंती ही इव्हेंट नाही, ती सवय आहे आणि सवय लागते पुनरावृत्तीने. तुमचा मेंदू एका जंगलासारखा आहे. जर तुम्ही एका वाटेवरून एकदाच चाललात तर ती वाट पुसली जाईल, पण जर तुम्ही त्या वाटेवरून रोज चाललात तर तिथे पक्का रस्ता तयार होईल. तुमचे जुने विचार, गरिबीचे विचार हे पक्के रस्ते आहेत, कारण तुम्ही त्यावरून वर्षानुवर्ष चालला आहात. नवीन विचार, श्रीमंतीचे विचार हे कच्च्या वाटेसारखे आहेत. तुम्हाला रोज त्या नवीन वाटेवरून चालावे लागेल. रोज स्वतःला सांगावे लागेल, मी श्रीमंत आहे. रोज कृतज्ञता, ग्रॅटिट्यूड व्यक्त करावी लागेल. रोज नवीन काहीतरी शिकावे लागेल. कंटाळा येईल, वाटेल की काहीच होत नाहीये, पण तिथेच खरी परीक्षा आहे. जेव्हा काहीच दिसत नाही तेव्हाही जे करत राहतात तेच लोक जिंकतात. पाणी हंड्रेड डिग्रीला उकळते, नव्याण्णव डिग्रीपर्यंत काहीच दिसत नाही. पण याचा अर्थ असा नाही की उष्णता वाया गेली. ती साठत होती. तुमचे प्रयत्नही साठत आहेत. थांबू नका. Repetition is the mother of skill. पुनरावृत्ती ही कौशल्याची जननी आहे. अध्याय सात, भीती महाग पडते. Fear is expensive. तुम्हाला माहीत आहे का की गरिबीचा सर्वात मोठा टॅक्स कोणता आहे? भीती, फिअर. भीती तुम्हाला निर्णय घेण्यापासून थांबवते. भीती तुम्हाला रिस्क घेण्यापासून थांबवते. भीती तुम्हाला संधी नाकारायला लावते. जर मी पैसे गुंतवले आणि बुडाले तर? जर मी बिझनेस सुरू केला आणि चालला नाही तर? जर मी नोकरी सोडली तर? या भीतीमुळे तुम्ही जिथे आहात तिथेच राहता. तुम्ही सुरक्षित राहता, पण तुम्ही श्रीमंत होत नाही. लेखक म्हणतात, Fear is expensive. भीती खूप महाग पडते. तुम्ही रिस्क न घेऊन जे पैसे वाचवता त्यापेक्षा कितीतरी जास्त पैसे तुम्ही संधी गमावून हरता, लॉस्ट ऑपॉर्च्युनिटी हरता. श्रीमंत लोकांना भीती वाटत नाही का? वाटते, पण ते भीतीला स्वतःला थांबू देत नाहीत. ते भीतीचा वापर इंधन म्हणून करतात. मला गरिबीची भीती वाटते म्हणून मी श्रीमंत होण्यासाठी मेहनत करेन. गरीब माणूस भीतीमुळे पॅरलाइज होतो. श्रीमंत माणूस भीतीमुळे ॲक्शन घेतो. तुम्हाला तुमची भीती घालवायची गरज नाही. तुम्हाला फक्त भीतीसोबत काम करायला शिकायचे आहे. Feel the fear and do it anyway. जेव्हा तुम्ही भीतीवर मात करून एक पाऊल टाकता तेव्हा तुम्हाला कळते की भीती फक्त एक सावली होती, ती खरी नव्हती. त्यामुळे स्वतःला विचारा, आज मी भीतीमुळे कोणती संधी सोडत आहे? आणि ती संधी पकडा, कारण रिस्क घेणे धोकादायक आहे, पण रिस्क न घेणे त्याहून जास्त धोकादायक आहे. अध्याय सात, स्वतःची प्रतिमा, सेल्फ इमेज थर्मोस्टॅट.
तुम्ही कधी थर्मोस्टॅट पाहिला आहे? एसीचा थर्मोस्टॅट? जर तुम्ही तो चोवीस डिग्रीवर सेट केला आणि खोलीचे तापमान वाढले, तर एसी आपोआप चालू होतो आणि तापमान पुन्हा चोवीसवर आणतो. जर तापमान कमी झाले, तर एसी बंद होतो आणि तापमान पुन्हा चोवीसवर येते. तुमच्या आर्थिक आयुष्यातही एक थर्मोस्टॅट आहे. तो म्हणजे तुमची स्वतःची प्रतिमा, सेल्फ इमेज. जर तुमचा थर्मोस्टॅट महिन्याला पन्नास हजार रुपयांवर सेट असेल आणि तुम्हाला अचानक एक लाख मिळाले, तर तुमचे मन अस्वस्थ होईल. तुम्ही ते जास्तीचे पन्नास हजार खर्च करून टाकाल आणि पुन्हा पन्नास हजारवर याल. आणि जर तुमचे उत्पन्न कमी झाले, तर तुमचे मन तुम्हाला कामाला लावेल आणि तुम्ही पुन्हा पन्नास हजारवर याल. तुम्ही कितीही मेहनत करा, तुम्ही तुमच्या सेल्फ इमेजच्या वर जाऊ शकत नाही. लॉटरी जिंकणारे लोक काही वर्षांत पुन्हा गरीब का होतात? कारण त्यांचे बँक अकाउंट करोडोंचे होते, पण त्यांची सेल्फ इमेज गरीब होती. त्यांचा थर्मोस्टॅट कमी होता. जर तुम्हाला तुमचे उत्पन्न वाढवायचे असेल, तर तुम्हाला तुमचा थर्मोस्टॅट बदलावा लागेल. स्वतःला सांगा, मी महिन्याला एक लाख कमवण्याच्या लायकीचा आहे. मी पाच लाख कमवण्याच्या लायकीचा आहे. स्वतःला त्या नवीन लेवलवर कम्फर्टेबल करा. जेव्हा तुम्ही स्वतःची किंमत वाढवता, तेव्हा जग तुमची किंमत वाढवते. तुम्ही तेच मिळवता जे तुम्हाला वाटते की तुम्ही डिझर्व्ह करता. अध्याय आठ, श्रीमंत विरुद्ध गरीब विचार, रिच वर्सेस पुअर थिंकिंग. श्रीमंत आणि गरीब लोकांमध्ये काय फरक आहे? नशीब, शिक्षण नाही. फरक आहे विचार करण्याची पद्धत, मेंटल मॉडेल्स. एक, कमतरता विरुद्ध विपुलता, स्कॅर्सिटी वर्सेस अबंडन्स. गरीब विचार करतो, पैसा मर्यादित आहे, जर मी खर्च केला तर तो संपेल. श्रीमंत विचार करतो, पैसा अमर्याद आहे, जर मी खर्च केला तर मी तो पुन्हा कमवू शकतो. दोन, किंमत विरुद्ध मूल्य, प्राइस वर्सेस व्हॅल्यू. गरीब विचार करतो, हे किती स्वस्त आहे. श्रीमंत विचार करतो, याचे मूल्य काय आहे. गरीब माणूस स्वस्त वस्तू घेतो ज्या लवकर खराब होतात. श्रीमंत माणूस महाग वस्तू घेतो जी वर्षानुवर्षे टिकते. तीन, समस्या विरुद्ध संधी, प्रॉब्लेम्स वर्सेस अपॉर्च्युनिटीज. जेव्हा संकट येते, गरीब म्हणतो, अरे देवा, आता काय करू? श्रीमंत म्हणतो, यातून मी काय पैसे कमवू शकतो? कोविडमध्ये काहींनी रडगाणे गायले आणि काहींनी मास्क आणि सॅनिटायझर विकून करोडो कमवले. परिस्थिती तीच होती, विचार वेगळे होते. चार, बचत विरुद्ध गुंतवणूक, सेव्हिंग वर्सेस इन्व्हेस्टिंग. गरीब विचार करतो, पैसे कसे वाचवू? श्रीमंत विचार करतो, पैसे कसे वाढवू? तुम्हाला तुमचे सॉफ्टवेअर अपडेट करावे लागेल. जेव्हा तुम्ही दुकानात जाता तेव्हा स्वस्त शोधू नका, चांगले शोधा. जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा का विचारू नका, कसे विचारा. श्रीमंत होणे म्हणजे फक्त बँक बॅलन्स वाढवणे नाही. श्रीमंत होणे म्हणजे श्रीमंत माणसासारखा विचार करणे. अध्याय नऊ, भावनिक बुद्धिमत्ता, इमोशनल इंटेलिजन्स. तुम्हाला माहीत आहे का, तुमच्या पैशाचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे? तुमच्या भावना, इमोशन्स. जेव्हा मार्केट पडते, लोक घाबरतात, फिअर, आणि शेअर्स विकून टाकतात.
जेव्हा मार्केट वर जाते, लोक लोभी होतात, ग्रीड, आणि महाग शेअर्स घेतात. हे इमोशनल इन्व्हेस्टिंग आहे आणि यामुळेच लोक गरीब राहतात. श्रीमंत लोकांकडे इमोशनल इंटेलिजन्स असतो. ते भावनांच्या आहारी जात नाहीत. ते लॉजिक वापरतात. जेव्हा सर्वजण घाबरलेले असतात, तेव्हा ते शांत असतात. ते संधीची वाट पाहतात. वॉरन बफे म्हणतात, "Be fearful when others are greedy and greedy when others are fearful." जेव्हा लोक लोभी असतात तेव्हा घाबरा आणि जेव्हा लोक घाबरलेले असतात तेव्हा लोभी व्हा. हे करायला खूप हिंमत लागते आणि ती हिंमत येते भावनांवर ताबा मिळवण्यामुळे. जर तुम्हाला श्रीमंत व्हायचे असेल, तर तुम्हाला रिॲक्ट करणे थांबवावे लागेल आणि रिस्पॉन्ड करायला शिकावे लागेल. तुम्ही रागाच्या भरात नोकरी सोडू शकत नाही. तुम्ही आनंदाच्या भरात नको त्या गोष्टी विकत घेऊ शकत नाही. तुम्ही भीतीपोटी संधी नाकारू शकत नाही. पैसा हा थंड असतो, त्याला गरम डोक्याचे लोक आवडत नाहीत. शांत डोके हीच खरी संपत्ती आहे. पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला पैशाबद्दल भीती किंवा लोभ वाटेल, तेव्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि स्वतःला विचारा, मी हे भावनेपोटी करत आहे की बुद्धीने? अध्याय दहा, आर्थिक अपराधी भाव सोडणे, रिलीजिंग फायनान्शियल गिल्ट. आपल्यापैकी अनेकांना पैशाबद्दल गिल्ट वाटते. जास्त पैसे कमवणे म्हणजे लोभी असणे. आध्यात्मिक लोक पैशाच्या मागे धावत नाहीत. माझे मित्र गरीब आहेत, मग मी श्रीमंत कसा होऊ? हा अपराधी भाव तुमच्या श्रीमंतीच्या आड येणारा सर्वात मोठा अडथळा आहे. समजून घ्या, पैसा वाईट नाही, पैसा फक्त एक साधन आहे. जर तुम्ही चांगले माणूस असाल, तर पैशामुळे तुम्ही जास्त चांगले काम करू शकाल. तुम्ही गरिबांना मदत करू शकाल. तुम्ही हॉस्पिटल बांधू शकाल. तुम्ही तुमच्या कुटुंबाला चांगले आयुष्य देऊ शकाल. गरीब राहून तुम्ही कोणाचीही मदत करू शकत नाही, अगदी स्वतःचीही नाही. त्यामुळे श्रीमंत होण्याबद्दल अपराधी वाटून घेऊ नका. उलट श्रीमंत होणे हे तुमचे कर्तव्य, ड्युटी आहे. कारण जेव्हा तुम्ही श्रीमंत होता, तेव्हा तुम्ही समाजाला काहीतरी परत देऊ शकता. स्वतःला सांगा, मी श्रीमंत होण्यास पात्र आहे. माझी श्रीमंती इतरांच्या फायद्याची आहे. तुमचा गिल्ट सोडा आणि अबंडन्स स्वीकारा. अध्याय अकरा, किमतीचा नियम, the law of value. तुम्ही किती तास काम करता यावर तुम्हाला पैसे मिळत नाहीत. तुम्ही किती व्हॅल्यू देता यावर तुम्हाला पैसे मिळतात. एक मजूर दिवसाला दहा तास काम करतो. एक सीईओ दिवसाला दहा तास काम करतो. पण सीईओचा पगार मजुरापेक्षा एक हजार पट जास्त का असतो? कारण सीईओ जास्त व्हॅल्यू देतो. तो असे निर्णय घेतो ज्यामुळे कंपनीला करोडोंचा फायदा होतो. जर तुम्हाला जास्त पैसे कमवायचे असतील, तर जास्त तास काम करू नका, जास्त व्हॅल्यू द्या. स्वतःला विचारा, मी लोकांच्या आयुष्यात काय बदल घडवत आहे? मी लोकांची कोणती समस्या सोडवत आहे? जेवढी मोठी समस्या, तेवढा मोठा मोबदला. जर तुम्ही एका माणसाची समस्या सोडवली, तर तुम्हाला थोडे पैसे मिळतील. जर तुम्ही एक लाख लोकांची समस्या सोडवली, तर तुम्ही करोडपती व्हाल. पैशाचा पाठलाग करू नका, व्हॅल्यूचा पाठलाग करा. पैसा आपोआप तुमच्या मागे येईल. अध्याय बारा, श्रीमंत सवयी. श्रीमंत लोक काय करतात जे तुम्ही करत नाहीत?
त्यांच्या काही डेली हॅबिट्स आहेत. एक, वाचन. श्रीमंत लोक रोज वाचतात. ते मनोरंजनासाठी नाही, तर शिक्षणासाठी वाचतात. वॉरन बफे दिवसातील पाच तास वाचतात. दोन, व्यायाम. ते त्यांच्या शरीराची काळजी घेतात, कारण त्यांना माहीत आहे की हेल्थ is wealth. तीन, नेटवर्किंग. ते अशा लोकांमध्ये राहतात जे त्यांच्यापेक्षा हुशार आहेत. You are the average of five people you spend time with. तुम्ही ज्या पाच लोकांसोबत राहता, तसेच तुम्ही बनता. चार, ध्येय निश्चिती. ते रोज आपली ध्येय लिहितात. त्यांना माहीत असते की त्यांना कुठे जायचे आहे. तुम्हाला तुमचे आयुष्य बदलायचे आहे, तर आजपासून या सवयी लावा. टीव्ही पाहणे बंद करा आणि पुस्तक वाचा. जंक फूड खाणे बंद करा आणि व्यायाम करा. निगेटिव्ह लोकांपासून दूर राहा आणि पॉझिटिव्ह लोकांमध्ये राहा. तुमच्या सवयी बदला, तुमचे भविष्य आपोआप बदलेल. निष्कर्ष, आउट्रो. मित्रांनो, Train Your Brain to Make More Money हे पुस्तक आपल्याला काय सांगते? हे सांगते की श्रीमंती ही नशीब नाही. श्रीमंती हे एक कौशल्य आहे आणि कोणतेही कौशल्य शिकता येते. तुम्ही सायकल चालवायला शिकलात, तुम्ही लिखायला वाचायला शिकलात, तसेच तुम्ही श्रीमंत व्हायला सुद्धा शिकू शकता. फक्त तुम्हाला तुमच्या मेंदूला ट्रेन करावे लागेल. एक, स्वतःला श्रीमंत समजा. दोन, पैशाचा आदर करा. तीन, भीतीवर मात करा. चार, आणि व्हॅल्यू द्या. आजपासून स्वतःला बिचारा समजणे बंद करा. स्वतःला भावी करोडपती समजा. जर तुम्हाला हा सारांश आवडला असेल, तर तो तुमच्या त्या मित्रासोबत शेअर करा ज्याला याची गरज आहे आणि कमेंटमध्ये लिहा, "I am a money magnet." मी पैसाला आकर्षित करतो. या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथे आपण फक्त पुस्तके वाचत नाहीत, तर स्वतःला घडवतो. भेटूया पुढच्या ऑडिओबुकमध्ये. तोपर्यंत विचार बदला, सवयी बदला आणि श्रीमंत व्हा. धन्यवाद. जय हिंद.